नंदाताई, आपण
कॉलनीमध्ये आपण पाहू शकता, या ठिकाणी राजमाता जिजाऊ आणि सावित्रीबाई फुलेंची या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आलेली आहे. आज आपण पाहू शकता की JST कॉलनीतील महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
आज जो काही विशाखा महिला मंडळातर्फे आपल्या लाडबाई यांनी
ठेवला आणि आम्हाला जो काही सपोर्ट केला आमच्या विशाखा महिला मंडळाला आणि त्यामुळे हा कार्यक्रम आम्ही चांगल्या पद्धतीने सेलिब्रेट करू शकलो. आणि आज असं का वातावरण बघून एवढं खुश होतो आम्ही की असंच आम्हाला आमच्या पाठीशी तुम्ही उभे राहा, की जेणेकरून आम्हाला पण तुमचा अभिमान वाटेल आणि आम्ही असं म्हणू की आम्ही आज सावित्रीच्या लेकी आहोत आणि सावित्रीच्या लेकीने असं करून दाखवलं की जे न येणारे होते सुद्धा त्यांना अभिमान वाटेल आणि पुढे असंच कार्य आम्ही करत राहू, हे असं आमचं मंडळाला आणि आमच्या पूर्ण स्त्री वर्गाला आव्हान आहे की आपण असं पुढची पण कार्यक्रम करू आणि असंच आपलं राबवत राहू, हे मी आपल्या सगळ्यांना म्हणजे काय म्हणते त्याला शब्द देते.
ताई, काय सांगाल, काय तुमच्या संस्थेचं नाव आहे?
आमच्या संस्थेचं नाव आहे विशाखा महिला मंडळ आणि आमचे अध्यक्ष आहेत साबळे गुरुजी आणि विशाखा महिला मंडळाची मी अध्यक्ष आहे पूर्वा मोहिते. आणि करण्यासाठी आम्हाला लाडबाईने खूप प्रकारे मदत केलेली आहे, त्यामुळे मी त्यांचे खूप आभार मानते आणि इथल्या महिला मंडळांचे सुद्धा मी आभार मानते की त्यांनी हा कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला खूप मदत केली.
नमस्कार, माझे नाव सुरेखा आहे. आमचा ग्रुप आहे विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ आणि वर्षाताईमुळे आम्ही म्हणजे एकदम असं फ्री वागू शकतोय आता कॉलनीमध्ये पण, आणि त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं आहे. आज राजमाता जिजाऊ यांची जन्म जयंती आहे, त्याच्यानिमित्त हा कार्यक्रम ठेवला आहे. तो पण एकदम यशस्वीरित्या पार पडलेला आहे आणि त्यांनी असाच आम्हाला सहकार्य करावा एवढीच विनंती आहे.
नमस्कार, मी नंदा शेळके. मी विठ्ठल रुक्माई ग्रुपच्या वतीने सर्वांना राजमाता जिजाऊ आणि सावित्रीबाई फुले या निमित्त जयंती देते.
कासरे बोलते. मी मैत्रीण संस्थेतर्फे.
सगळ्या महिलांना आज हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी स्वतः सावित्रीबाई आणि जयभीम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती खूप खूप प्रभावित आहे आणि त्यामुळेच मी आज PhD Tata Institute of Social सायन्सेसमध्ये करत आहे आणि होपफुली मी आता सबमिट लवकरात लवकर करेन. त्या बाबतीत पूर्ण योगदान हे सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. त्याच प्रवासामुळेच आज आमच्या घरात माझे दोन भाऊ उच्चशिक्षित झालेले आहेत आणि ते प्रोफेसर आहेत IIT सारख्या संस्थेमध्ये आणि टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेस संस्थेमध्ये. माझं हेच गव्हर्नमेंटला एक विनंती आहे की त्यांनी खरोखर आपल्या ज्या दलित महिला आणि दलित वर्गासाठी भरपुरात भरपूर योगदान आणि काम करावं, त्यांच्यासाठी खूप साऱ्या सवलती निर्माण कराव्यात आणि आपल्यासारख्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना खूप खूप जेवढ्या प्रमाणात होईल तेवढ्या प्रमाणात त्यांना एक स्टेज द्यावं की त्यांनी स्वतःला स्वतःला चांगल्या प्रकारे प्रूफ करू शकू या क्षेत्रामध्ये, या दुनियेमध्ये, या एका नॅशनल अँड इंटरनॅशनल लेवलमध्ये या स्त्रिया जाव्या. जसं I am appreciate to you my मामी वर्षा लाड यांचं की त्यांनी घाटकोपरमध्ये खूप चळवळी केल्यात, खूप योगदान दिलेलं आहे आणि खूप खूप त्यांनी कामं केलेली आहेत स्त्रियांसाठी. डोमेस्टिक व्हायलन्सपासून केसपर्यंत, शाळेच्या मुलींच्या ॲडमिशन्सपासून तिने कामं केलेली आहेत. त्यामुळे माझं ॲप्रिशिएट की गव्हर्नमेंटनी ह्या गोष्टींचे थोडंसं सूचना घ्यावी की तिला एकदा नॅशनल इंटरनॅशनल लेवलची जे कार्य असतात ती तिच्याकडून अजून चांगल्या प्रकारे घडावीत आणि त्यासाठी या सर्व महिलांचा तिला खूप चांगल्या प्रकारे योगदान आणि सपोर्ट असावा. आमचं तर असणारच, ज्या लेवलला आम्ही येऊ आणि ऑफकोर्स जेव्हा आम्हाला बोलवलं जाईल तेव्हा आम्ही नक्कीच येणार.
सर्वप्रथम माझ्या सर्व महिलांना मी नमस्कार करते आणि माझं एकच मत आहे की आमदारांनी आमच्या जे BST वसाहतीमध्ये जे आमचा असोसिएशनचा हॉल आहे त्याची अवस्था खूप बिकट आहे आणि आमचे छोटे मोठे नेहमी प्रोग्राम इथे होत असतात. एक सामाजिक धार्मिक असे प्रोग्राम इथे होत असतात आणि याची एवढी पडझड झालेली आहे तर त्यांनी दुर्लक्ष न करता इथे स्वतः येऊन पूर्ण याची देखरेख करून त्यांनी आम्हाला सहकार्य करावं.
ताई, काय सांगाल, तरुण पिढीला काय आव्हान कराल?
तरुण पिढीला एवढंच आव्हान आहे की जो विसर पडलाय ज्या महापुरुषांच्या जयंतीचा, तर त्या सगळ्यांनी दरवर्षी जसं आपण बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करतो, शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो, तसाच ह्या त्यागमूर्ती माझी माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्री, अहिल्याबाई होळकर ह्या अशा सर्व माझ्या मातांची जयंती ही झालीच पाहिजे, ह्याचा विसर नाही पडला पाहिजे. आणि मी माझ्या सगळ्या महिलांना सांगत असते की आपण प्रत्येक वर्षी आपल्या ह्या थोर मातांचं, ह्या त्यागमूर्तीचं आपण नेहमी ह्या स्मरणात ठेवल्या पाहिजेत, कारण त्यांच्या त्यागामुळे आज आम्ही इथे आहोत. आज प्रत्येक महिला जे शिक्षण घेते ते त्यांच्या त्यागाने. आज सावित्रीमाई त्यांनी त्याग केला नसता तर आज आम्ही इथे नसतो.
आज जिजाऊमुळे शिवराय घडले आणि त्यामुळे आम्हाला हे शिवराय, हे जनतेचे राजे, हे जनक आम्हाला मिळाले. अशा ह्या त्यागमूर्ती महिलांना त्रिवार वंदन करते आणि अशा ह्या महिलांचा आदर घेऊन आज आम्ही ह्या महिला इथे उपस्थित आहोत. आणि प्रत्येक वर्षी आम्ही हे VST colony Ghatkopar depot ह्या इथे आम्ही सर्व महिला, म्हणजे आमची विशाखा महिला मंडळ, आमचं रुक्मिणी महिला मंडळ आणि माझं स्वतःचं मैत्रिणी सामाजिक संस्था, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही इथे कार्यक्रम राबवत असतो. आणि असंच आशीर्वाद आम्हाला ह्या थोर मातांचा लाभावा आणि असंच आम्ही पुढे प्रत्येक महापुरुषांच्या जयंत्या, या त्यागमूर्ती मातेंच्या जयंत्या आम्ही साजऱ्या कराव्या.
या ठिकाणी Digital Maharashtra Sandhya News चॅनलच्या वतीने देखील आज या कार्यक्रमाला शुभेच्छा.